श्री गणेशाय नमहा. आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. गुरुपौर्णिमेचा सण भारत, नेपाळ आणि भूतानमध्ये हिंदू, जैन आणि बौद्ध धर्मियांद्वारे साजरा केला जातो. गुरुपौर्णिमा ही पारंपरिकपणे एखाद्या निवडलेल्या आध्यात्मिक शिक्षकांचा सन्मान करण्यासाठी साजरी केली जाते. गुरुपौर्णिमा हा सण महर्षी वेदव्यास यांच्या जन्मदिवसानिमित्त साजरा केला जातो, जे वेदांचे विभाजन करणारे ऋषी होते. या दिवशी गुरूंचा सन्मान, त्यांचे आशीर्वाद घेणे आणि त्यांची पूजा करणे ही परंपरा आहे. वेदव्यास यांनी घोर तपश्चर्येनंतर वेद, पुराण आणि महाभारत यांची रचना केली, म्हणून त्यांना आद्य गुरु मानले जाते. हिंदू पौराणिक कथा सांगते त्याप्रमाणे गुरुपौर्णिमा हा दिवस मानला जातो, ज्या दिवशी भगवान शिवाने त्यांचे ज्ञान सात अनुयायांना म्हणजे सप्त ऋषींना हस्तांतरित केले. परिणामी भगवान शिव हे गुरु म्हणूनही ओळखले जाऊ लागले. गुरुपौर्णिमा अत्यंत पवित्र मानली जाते. आषाढ महिन्यात गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. ही तारीख स्नान आणि दान धर्म करण्यासाठी शुभ आहे. जर कुंडलीत गुरुग्रह कमकुवत असेल तर व्यक्तीच्या आयुष्यात अनेक प्रकारच्या समस्या येऊ शकतात. संपत्ती आणि शिक्षण मिळवण्यात अडचणी येतात. पचन संस्थेशी संबंधित आजार होतात आणि मान सन्मान कमी होतो. वैवाहिक जीवनातही गोडवा राहत नाही. याशिवाय पैसे कमवण्यात अडचण, नशिबाचा अभाव, व्यवसायात अडथळे आणि नोकरीत प्रगती न होणे अशी लक्षणे दिसून येतात. अशा परिस्थितीत गुरुपौर्णिमेच्या दिवशी काही उपाय करणे महत्त्वाचे आहे, ज्यामुळे अशा समस्यांपासून मुक्तता मिळते. या दिवशी बेसनाची डाळ, बेसनाचे लाडू, पिवळे कपडे, हळद यांसारख्या पिवळ्या वस्तूचे दान करावे. गरिबांना पितळेची भांडी, केळी, केशर इत्यादी दान केल्यानेही लाभ होतो. धन आणि आनंद मिळवण्यासाठी या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. यासोबतच ही तिथी देवी लक्ष्मीच्या पूजेसाठी देखील खास आहे. या दिवशी काही कामे टाळावीत, जेणेकरून देवी लक्ष्मींचा आशीर्वाद आपल्यावर व आपल्या कुटुंबावर राहील. पौर्णिमेच्या दिवशी केस आणि नखे कापू नये आणि या दिवशी काळे कपडे किंवा फाटलेले कपडे घालू नये. असे केल्याने जीवनात नकारात्मकता वाढू शकते. तसेच या गोष्टी केल्याने देवी लक्ष्मी आपल्यावर रागवू शकते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मांसाहार, मद्य, कांदा, लसूण इत्यादी पदार्थांचे सेवन करू नये. या दिवशी फक्त सात्विक अन्न घ्यावे.
केवळ पौर्णिमेलाच नव्हे तर इतर दिवशीही कोणत्याही प्रकारच्या हिंसाचारापासून दूर राहावे. तसेच या दिवशी कोणाशी भांडणे, खोटे बोलणे किंवा कोणाला इजा करणे देखील आपल्याला अशुभ परिणाम देऊ शकतात. असे केल्याने देवी लक्ष्मी क्रोधित होते आणि साधकाला पैशाशी संबंधित समस्या येत राहतात. आषाढ पौर्णिमेच्या दिवशी उशिरापर्यंत झोपू नये, अन्यथा जीवनात दुर्दैव वाढते. तसेच या दिवशी घराच्या स्वच्छतेची काळजी घेतली पाहिजे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरात अंधार नसावा. जर अंधार असेल तर घरात नकारात्मकता वाढू लागते.